सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
गोड वर्णन केलेलं आहे महाराज. कोण तुमच्या सोबत आहे? धन भूमीमध्ये राहतं, धन मिळविले कोटी, संगे नये रे लंगोटी. नाही महाराज, धन सुद्धा नाही. पश्वश्च गोष्टे, कुठं राहतात पशु? गोठ्यामध्ये. भार्या गृहद्वारे, अतिशय महत्वाची गोष्ट आहे. संसार करत असताना आयुष्यभर तुमच्यावरती इतकं प्रेम करते, इतकं प्रेम करते, इतकं प्रेम करते, माझ्याशिवाय तुमच्याशिवाय मला कुणीच नाही असं म्हणणारी पत्नी अंतकाळाच्या वेळेला टाटा टाटा बाय बाय करत असते. बरोबर ना? ज्यांची गेली त्यांना आहे ना अनुभव. हं? ही पत्नी आहे महाराज. भार्या गृहद्वारे जनस्मशाने, जन कुठपर्यंत आहेत? जन हे सुखाचे दिल्या घेतलाचे, अंत हे काळीचे नाही कोणी महाराज. हे जन आहेत. मग सोबत काय येतं तर केलेलं कर्म. आयुष्यामध्ये चांगलं वाईट केलेलं कर्म फक्त आमच्या सोबत येत आहे. म्हणून महाराज म्हणतात या निर्वाण काळामध्ये तुमच्या सोबत कोण आहे, काय आहे? तर त्या ठिकाणी तुकोबारायांनी सांगितलं, ज्यांच्यावरती तुम्ही प्रेम करता ते अजिबात तुमच्या सोबत नाही, पण जगातली एकच वस्तू आहे, ती कोणती? तर महाराज म्हणतात हरिविन कोणी नाही सोडविता पुत्र बंधू कांता संपत्तीचे, संपत्तीचे पुत्र बंधू कांता संपत्तीचे.
संपत्ती पुत्र बंधू कांता संपत्तीचे संपत्ती पुत्र बंधू कांता संपत्ती.
हरिविन कोणी नाही सोडविता पुत्र बंधू कांता संपत्तीचे. त्या भगवंताशिवाय तुला सोडवणारा कोणी आहे का? तुकोबाराय म्हणतात तुला सोडवणारं कोणीच नाही. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, काळाची हे उडी पडेल बा जेव्हा. गोड वर्णन केलेलं आहे. कोण सोडवतं महाराज? त्या भगवंताशिवाय या असणाऱ्या वाईट काळामध्ये सोडवणारं कोणीच नाही महाराज. आपल्याला पुरून उरणारा फक्त भगवान परमात्मा आहे. आणि त्या भगवंताचा पत्ता जगद्गुरु तुकोबाराय अगदी एका शब्दामध्ये अगदी गोड अशा प्रकाराने अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.
असे भक्ताची घरी, असे भक्ताची घरी, असे भक्ताची घरे, असे भक्ताची घरे,
असे भक्ताचे घरी, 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 असे भक्ताचे घरी.
जगद्गुरु तुकोबाराया अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात की तो भगवान परमात्मा आपल्या भक्तांच्या घरी राहतो आणि भक्त
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.